सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डीत भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. साई नामाच्या जयघोषानं साई नगरी ही दुमदुमून गेली आहे. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे मोठ्या संख्येनं भाविक शिर्डीत दाखल झालेत. दरम्यान साई मंदिरासमोरचा महामार्ग आज वाहनांसाठी बंद ठेवण्यात आलाय. नववर्षानिमित्त भाविक मोठ्या संख्येनं शिर्डीत दाखल होत आहेत आणि वाढती गर्दी पाहता साई मंदिरासमोरील मार्ग हा बंद ठेवण्यात आलाय.
वहाँ फोन आया कि चीचेवाड़ा करके गांव है हमारे देवरी के पास में ही, 3-4 किलोमीटर, तो वहाँ पर दो रसल वाइपर जाति के सांप हैं और वो अपनी क्रीड़ा।
याविषयीचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांच्याकडून. हरीश, सुप्रभात. शिर्डीमध्ये आता भाविकांची गर्दी व्हायला लागलेली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी आणि साईंचं दर्शन घेण्यासाठी भाविक आता शिर्डीत दाखल झालेले आहेत. नेमकं प्रशासनाकडून काय तयारी करण्यात आली आहे?
स्नेहल, आपण बघितलं तर लाखोच्या संख्येनं साई भक्त जे आहेत ते शिर्डीमध्ये दाखल होत आहेत आणि सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाचं स्वागत साई दर्शनानं करावं यासाठी कालपासून मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आता मी साई मंदिराच्या परिसरामध्ये आहे आणि गुरुस्थान मंदिराच्या परिसरातलं आपण चित्र जर बघितलं तर हजारो साई भक्त जे आहेत ते या ठिकाणी दर्शन घेत आहेत. साई मंदिरामध्ये दर्शन केल्यानंतर या मंदिर परिसरातलं गुरुस्थान असेल, द्वारकामाई असेल, चावडी असेल, या ठिकाणी दर्शन सगळे साई भक्त घेत असतात. साई भक्तांच्या सुरक्षेची विशेष काळजी या ठिकाणी घेतली जाते. सुरक्षा रक्षक असतील किंवा इथले मंदिर सुरक्षा प्रमुख असतील, हे स्वतः या ठिकाणी भक्तांच्या सुरक्षेची काळजी घेताना दिसत आहेत. कालपासूनच शिर्डी नगरी जी आहे ती साई भक्तांनी फुलून गेलेली आहे. शिर्डीतले जे भक्त निवास असतील किंवा हॉटेल्स असतील हे सगळे हाऊसफुल झालेले आहेत आणि लाखोंच्या संख्येनं जथेच्या जथे साई भक्तांचे शिर्डीमध्ये दाखल होत आहेत आणि जे साईबाबांचं दर्शन घेऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती या ठिकाणी करताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत नवीन वर्षाचा मोठा उत्साह जो आहे तो शिर्डीमध्ये बघायला मिळतोय. स्नेहल,
अगदी हरीश, या ठिकाणी भाविक देखील दाखल झालेले आहेत. काही भाविकांशी आपला संपर्क होऊ शकतोय काय? काही भाविकांच्या प्रतिक्रिया आपल्याला जाणून घेता येत आहेत का?
नक्कीच आपण काही भाविकांशी बोलूया. आप नए साल की शुरुआत यहाँ से कर रहे हैं, साई दर्शन से, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है।
आप कहाँ से आए हो और दर्शन किया, कैसा लग रहा है?
हमें दर्शन करके तो बहुत अच्छा लग रहा है। नागपुर से आए हैं।
कहाँ से आप आए?
हम ओडिशा से आया हूँ, हर साल आता हूँ नए साल को और साई बाबा का दर्शन करके बहुत अच्छा लगता है।
आपण बघितलं तर मोठ्या संख्येने साई भक्त येत आहेत. कहाँ से आप आए और कैसा लग रहा है?
हम वाराणसी से आ रहे हैं और हर साल यहाँ साईं बाबा के यहाँ हर 6 महीने पे आते हैं और बहुत अच्छा लगता है। हम लोगों का साईं बाबा हर मनोकामना पूरा करते हैं।
अब नए साल में क्या मांगा साई से या क्या दुआ करते हैं बाबा से?
सब कुछ अच्छा रहे, हमारा देश आगे बढ़े और बस.
आपण जर बघितलं तर साई भक्त जे आहेत हे दूर दूरवरनं देशभरातून या ठिकाणी दाखल होत आहेत आणि उत्साह जो आहे तो शिर्डीमध्ये बघायला मिळतोय. साईनगरी सज्ज झालेली आहे, फुलांनी मंदिर सजवलं जात आहे. रात्री 12 वाजता लाखो साई भक्त या मंदिर परिसरामध्ये जमतील आणि साई नामाचा जयघोष करत नवीन वर्षाची सुरुवात करणार आहेत. सर्वांना दर्शन मिळावं यासाठी साई मंदिर आज रात्रभर खुलं देखील राहणार आहे. त्यामुळे रात्री जरी साई भक्त या ठिकाणी आले तरी त्यांना साई समाधीचं, साईबाबांचं दर्शन घेता येणार आहे. स्नेहल.
धन्यवाद हरीश या सविस्तर तपशिलासाठी. आता आपण पाहतो आहोत की साई नगरी ही सज्ज झालेली आहे आणि भाविक देखील मोठ्या संख्येनं देशभरातून साई नगरीत दाखल झालेले आहेत. बोलूयात पुढच्या बातमी.